एक पुस्तक आहे ज्या पुस्तकाचं नाव Physics and Chemistry of Human Body नावाचं आहे. त्याच्यामध्ये सगळे परदेशी शास्त्रज्ञ आहेत. दुर्दैवाने आमच्या देशामध्ये मंत्रशास्त्र आहे, आमच्या देशामध्ये योगशास्त्र आहे, पण त्या शास्त्राचं महत्व जाणण्याकरता आम्ही नाही प्रयोग केले, परदेशी लोकांनी अधिक प्रयोग केले. त्यामध्ये एक शास्त्रज्ञ हा जो Physics and Chemistry of Human Body नावाचं पुस्तक ज्यांनी लिहिलंय तो शास्त्रज्ञ असं म्हणतो की मला दिवसातले फक्त तुमची 5 मिनिटं द्या. हे सबंध जग जर आरोग्य संपन्न करायचं असेल आणि मानसिक रित्या ज्या प्रकारे मनुष्य आज जगभर पछाडला गेलेला आहे त्या सगळ्या मानसिक दौर्बल्यातून त्याला बाहेर काढायचं असेल तर तो शास्त्रज्ञ म्हणतो मला 5 मिनिटं द्या. त्यांनी हिशोब काय मांडलाय आपल्याला सांगते. तो असं सांगतो की एका सेकंदाला माणसाच्या रक्तापासून सुरुवात करा म्हणतो तो, की माणसाच्या रक्तामध्ये असणाऱ्या ज्या पेशी आहेत त्या पेशींचा तो विचार तिथून मांडायला सुरुवात करतो. तो म्हणतो की रक्तामध्ये जो चयापचय म्हणजे शरीरात ज्याला आपण बॉडी मेटाबॉलिझम म्हणतो त्याच्यामध्ये झीज आणि भर ही होत असते. प्रत्येक क्षणाला पेशी मरत असतात, प्रत्येक क्षणाला पेशी जन्माला येत असतात. त्यांनी सांगितलं रक्तांच्या पेशीपासून सुरुवात करू. रक्तातल्या पेशी ज्या आहेत त्या रक्तातल्या पेशी दर सेकंदाला 30 लक्ष पेशी मरत असतात आणि 30 लक्ष पेशी नव्याने जन्माला येतात. या सबंध दिवसामध्ये ह्या पद्धतीने त्या पेशींच्या पातळीवरती झीज भर होत असते. तर त्याचं म्हणणं असं आहे की एका सेकंदाला 30 लक्ष, एका मिनिटाला 18 कोटी आणि 5 मिनिटांना 90 कोटी पेशी नव्याने जन्माला येतात. मनामध्ये म्हणतो दुसरा कोणताही विचार आणू नका, दुसऱ्या कशाचाही विचार करू नका. 5 मिनिटं तुम्हाला जिथे बसायला आवडेल तिथे बसा आणि 5 मिनिटं तुम्ही देवाचं नाव घ्या, प्रार्थना करा आणि ती 5 मिनिटांची प्रार्थना अंतःकरणापासून करा. त्याचा दावा सांगतीये कोणी भारतीय मनुष्य, कोणी परंपरावादी, कोणी अंधश्रद्धावादी, कोणीही सनातनी तुम्हाला सांगत नाही. एक शास्त्रज्ञ सांगतो, तो असं म्हणतो की त्या 5 मिनिटामध्ये प्रार्थनेच्या काळामध्ये ज्या 18 कोटी गुणिले 5 म्हणजे 90 कोटी पेशी ज्या नव्याने जन्माला येतात त्या पहिल्या पेशींच्या पेक्षा अधिक सबल आणि अधिक सतेज पेशी जन्माला येतात. तो आणि त्यांनी 6 महिन्याचा काळ घेऊन असं सांगितलंय की 6 महिने 5 मिनिटं न चुकता जर तुम्ही मंत्राचं स्मरण केलं, कुठलाही एक मंत्र, आपण आपला म्हणून मंत्र म्हणा, आपण आपला म्हणून जप म्हणा, आपण आपलं म्हणून स्तोत्र म्हणा, 5 मिनिटं तो म्हणतो मला द्या. त्या 5 मिनिटामध्ये निर्माण होणाऱ्या ज्या नवीन पेशी आहेत त्या पेशी अधिक सबल सतेज आहेत आणि त्याचा परिणाम तुम्हाला 6 महिन्यानंतर अनुभवाला आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही जर सातत्याने स्मरण 5 मिनिटं करत राहिलात तर 7 वर्षाच्या शेवटी तुमच्या शरीरामध्ये असणाऱ्या